जवळपास गेल्या 4 वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची चिन्ह आहेत. निवडणुका एप्रिल मे महिन्यामध्ये होऊ शकतील का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता या निवडणुका पावसाळ्यानंतरच होतील अशी शक्यता वर्तवली जातीये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भातली सुनावणी पुन्हा लांबणीवर गेली आहे. 25 फेब्रुवारीला पुढील सुनावणी होणार आहे आणि याचमुळे पालिका निवडणुका लांबणीवर पडणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालेलं आहे. राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील ओबीसी आरक्षणावरील याचिकेवर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता होती, मात्र ही सुनावणी आता लांबणीवर पडली आहे. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, पुन्हा एकदा ही सुनावणी लांबणीवर गेलेली आहे. नेमकं काय झालेलं आहे? कोर्टामध्ये सुनावणीच्या दरम्यान नेमकं काय सांगितलं गेलंय?
नाही, कोर्टाला काही वेळ हवा होता वेगवेगळ्या मुद्द्यांचा उहापोह करण्यासाठी आणि दोन्ही बाजूला आता त्यांनी सांगितलं आहे की फेब्रुवारी महिन्याच्या तारखेच्या दिवशी दोन्ही बाजूची आर्ग्युमेंट पूर्ण होईल आणि कदाचित त्याच दिवशी ह्या संदर्भातला निवाडा येईल. आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की काही संख्येनं मर्यादित असलेल्या नगरपालिकेतल्या आरक्षणासंदर्भातला ओबीसी समाजाच्या हा तिढा आहे. ओबीसी समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये पूर्वी सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलं होतं ते मध्य प्रदेशने आधी केलं आणि पाठोपाठ महाराष्ट्राने पण केलं. म्हणजे मध्य प्रदेशने त्यांचा जो ओबीसी समाजाचा अहवाल घ्यायचा होता तो घेतला, त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने पण तो घेतला, परंतु मधल्या काळामध्ये काही नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांच्या वेळेला मात्र ओबीसी समाजाला आरक्षण मिळालेलं नव्हतं. आता तोच प्रश्न पुन्हा एकदा येऊ नये म्हणून ज्या साधारणतः 30हून अधिकच्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत महाराष्ट्र संदर्भातल्या, तर त्याच्यावरती आता अंतिम निर्णय होण्याची अधिक शक्यता आहे 25 फेब्रुवारीला. आणि ऋतुजा, एक लक्षात घ्यायला हवं, पावसाळा काय किंवा एप्रिल महिन्यामध्ये काय, राज्य सरकारची स्वतःची इच्छाशक्ती काय आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जर 28-30 दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतात तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण व्हायला काहीच अडचण नाही. मधल्या काळामध्ये सरकार तयारी करू शकतं. फेब्रुवारीला समजा निवाडा आला तर मार्च, एप्रिल आणि मे असा 3 महिन्याचा काळ सरकारला मिळतो. आपल्याकडे साधारणपणे 7 जूनला पावसाचं आगमन होतं आणि तोही पाऊस हा साधारणपणे कोकण किनारपट्टी आणि मुंबईच्या भागामध्ये यायला आणखी थोडासा, म्हणजे कोकण किनारपट्टीवरून मुंबईकडे यायला थोडा वेळ लागतो. उर्वरित महाराष्ट्रामध्ये तर तो 15-20 जूनच्या नंतर येतो. त्यामुळे सरकारची इच्छाशक्ती काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे की 25 फेब्रुवारीला जर निवाडा आला तर या निवडणुका कधी होतील. जर त्या एप्रिल मे मध्ये झाल्या तर सरकारला त्याच्यासाठी आत्ताच तयारीला पुरेसा वेळ आहे आणि जर त्यानंतर करायची सरकारची इच्छा असेल तर मग मात्र पावसाचं कारण देऊन अगदी दिवाळीच्या नंतर सुद्धा त्या निवडणुका होऊ शकतात, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इथपर्यंत ते लांबवलं जाऊ शकतं. परंतु पुण्यामध्ये बोलत असताना श्री अजित पवार यांनी असं म्हटलं होतं की फेब्रुवारीमध्ये 3 वर्षापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या, आता त्याला 3 वर्ष पूर्ण झाले आणि स्थानिक स्वराज्य संस्थावरती प्रशासक राज्य सुरू आहे, त्यामुळे अनेक यंत्रणा कोलमडलेल्या आहेत, त्यामुळे निवडणुका घ्याव्यात अशी आमची इच्छा आहे. तशी इच्छा असेल तर मग सरकार कधीही या निवडणुका घेऊ शकतं. 25 फेब्रुवारीला बहुधा निवाडा येण्याची दाट शक्यता आहे.
निश्चित, जसं आपण सांगताय राहुल, सरकारची इच्छाशक्ती आणि काही निर्णयांचा वाद यामुळे आता ही पुन्हा एकदा सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.